मंडळी, आज आपल्याला कमी इंग्रेडियंट्स वापरून आणि झटपट होणारी अशी आंब्याची बर्फी तयार करायची आहे. चला रेसिपी पाहू. आंब्याची बर्फी तयार करणार आहोत. त्यासाठी एका आंब्याचा पल्प घेतलेला आहे आणि अर्धा वाटी milkmade घेतलेला आहे. मिल्कमेडच्या जागी तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता. आता हे दोन्ही इंग्रेडियंट्स आपण मिक्सरमधून एकजीव करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. हे milkmade आहे अर्धा वाटी, ते आपण यामध्ये सगळं ओतूया. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ सगळं. हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता हे काम आपल्या इथे झालेलं आहे. अर्धा वाटी दूध कढईमध्ये सोडू. दुधाला आता उकळी आलेली आहे. आता आपण एक वाटी डेसिकेटेड कोकोनट ह्यामध्ये ॲड करूया दुधामध्ये. हा जो milkmade आणि आंब्याचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये ॲड करूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे मिश्रण आपल्याला घट्ट तयार करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. हे मिश्रण आता आटत आलेलं आहे, घट्ट होत आलेलं आहे. हे बघा, आपल्याला अजून घट्ट करायचं आहे. बदाम काजू टाकू, ते ऑप्शनल आहेत. ह्या मिश्रणाला घट्टपणा येण्यासाठी आपण दोन चमचे मिल्क पावडर ॲड करूया. हे बघा, हे मिश्रण आहे ना आता घट्ट झालेलं आहे, पण त्याला अजून आपल्याला शिजवायचं आहे. पूर्ण असा त्याचा गोळा तयार व्हायला पाहिजे. आता गोळा होतोय, हे बघा, असा घट्ट आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तूप टाकलेलं नाही आहे, तुपाशिवाय आपण करतोय हे. हे बघा, हे असं तयार व्हायला पाहिजे. पाव चमचा वेलची पावडर घेतलेले आहे. गॅस बंद केल्यावर मी वेलची पावडर ह्यामध्ये ॲड केली आहे. मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेऊ. डब्यामध्ये बटर पेपर ठेवलेला आहे आणि बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे. बर्फीचं हे मिश्रण तूप लावलेल्या भांड्यामध्ये आपण आता काढून घेत आहोत.
बर्फीचं मिश्रण सेट करून घेऊ. हे मिश्रण हाताने आपण चांगल्या प्रकारे सेट करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता गरम आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये आपण त्याला थंड करू आणि थंड झालं की फ्रीजमध्ये आपण त्याला सेट करायला ठेवू. बर्फी रात्रभर आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलेली आणि डिमोल्ड करून त्या बर्फीचे आपण पीसेस करून घेतलेले आहेत. आंब्याची ही बर्फी आपण एका डिशमध्ये सर्व करून घेतलेली आहे. ही बर्फी आपण कमी इंग्रेडियंट्समध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार केलेली आहे. चवीला खूपच टेस्टी झालेली आहे आणि ही बर्फी तुम्ही घरी करून बघा, तुम्हालासुद्धा ही बर्फी खूपच आवडेल. आंब्याची ही बर्फी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.